नमस्कार मंडळी, आज बरेच दिवसानंतर हा मी पाहिलेली जर्मनी या मालिकेतला पाचवा व्हिडिओ मी घेऊन येतोय. खरं म्हणजे खूप उशीर झाला, काही जणांनी चौकशी पण केली की अहो कुठे आहे तुमचा व्हिडिओ, इतका उशीर कसं झाला. तर त्याचं असं झालं, मोबाईल आणि लॅपटॉप हे दोन्ही नादुरुस्त झाले, त्यामुळे हे मला लवकर करता नाही आलं. आता दोन्ही सुस्थितीत आहेत, तेव्हा आज आपण हा व्हिडिओ मी केला आहे. मी पाहिलेली जर्मनी या मालिकेतून आपण अजूनपर्यंत चार शहरांची माहिती घेतली. आजचा हा माझा पाचवा व्हिडिओ आहे आणि ह्यामध्ये आपण निसर्गरम्य शहर हिडलबर्ग किंवा हायडलबर्ग याची माहिती घेणार आहोत. मला जर कोणी विचारलं <clears throat> की तुला सर्वात आवडलेलं जर्मनीतलं शहर कोणतं, तर क्षणाचाही विलंब न लावता मी सांगेन की जर्मनीतलं मला सर्वात आवडलेलं शहर म्हणजे हायड हिडलबर्ग किंवा हायडलबर्ग. नेकर नदीच्या काठी वसलेलं निसर्गरम्य शहर म्हणजेच हिडलबर्ग किंवा हायडलबर्ग. आता <clears throat> फ्रँकफर्टहून हायडलबर्गला जायला साधारण दीड ते पावणे दोन तास लागतात. त्यात काही ट्रेन ह्या डायरेक्ट आहेत, तर काही मॅनहाईम या ठिकाणी बदलून जावं लागतं. हिडलबर्ग हे नेकर नदीच्या काठावर वसलेलं शहर आहे आणि नदीच्या दोन्ही काठावर वस्ती आहे आणि डोंगरावर गोथिक शैलीतील जुना किल्ला आहे. सतराव्या अठराव्या शतकात हा पूर्णपणे उद्ध्वस्त केला गेला होता, पण एकोणीसाव्या शतकात त्याचं पुनर्निर्माण केलं गेलं. खूप सुंदर वास्तू आहे. तसेच तो उंचावर असल्यानं वरील भागातून पाहिलेलं हिडलबर्गचं नयनरम्य दर्शन होतं आणि तेथून केलेली फोटोग्राफी एकदम अप्रतिम वाटते. किल्ल्यापर्यंत जाणं ही एक मजेची मजेशीर गोष्ट आहे. अर्थात तुमच्या लक्षात आलं असेलच की किल्ल्यावर जायला केबल कार आहेत आणि एक नाही तर दोन प्रकारच्या केबल कार आहेत. बर्गबान स्टेशनपासून कोर्नमार्कपर्यंत नवीन धाटणीची केबल कारचा प्रवास हा पहिला टप्पा, तर कोनमार्कपासून कॉनिक्सटूलपर्यंत जर्मनीची सर्वात जुन्या धाटणीची केबल कारचा प्रवास हा दुसरा टप्पा. दोन्ही प्रवास थ्रिलिंग आहेत, खूप मजा वाटते. या दोन्ही कारचं कारचं केबल कारचं आपण व्हिडिओ पाहूया.
किल्ल्यामध्ये पहिल्या टप्प्यावर आल्यावर वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन शहराचं निरीक्षण करायचं आणि फोटोग्राफी कर, कर, करायची, यामध्ये कसा वेळ जातो हे कळत नाही. बरेच लोक ह्या फोटोग्राफीमध्ये तिथे रेंगाळताना आपल्याला दिसतात. वेगवेगळ्या अँगलमधून केलेली फोटोग्राफी ही खूपच मजेशीर वाटते, आनंददायक वाटते. आपला बराच वेळ ह्या ठिकाणी जातो. तर किल्ल्यामध्ये औषधशास्त्र आणि कला प्रदर्शनी अशी दोन दालनं आहेत. इतर खानपान हॉटेल्स वगैरे सुद्धा आहेतच. जर्मनीमध्ये औषधशास्त्र कसं विकसित होत गेलं याची सुंदर माहिती ह्या म्युझियममध्ये आहे. जडीबुटीपासून मिश्रणे तयार करण्यापासून कॅप्सूल बनेपर्यंत किती वेळ गेला आणि औषधशास्त्र जर्मनीत कसं विकसित होत गेलं हे इथं दाखवलेलं आहे.
अभ्यासाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं हे म्युझियम आहे. आम्हाला मुंबईतील एक व्यक्ती हिडलबर्गला भेटली, ती गेले सोळा वर्ष तेथे कामानिमित्त आहे आणि आपल्याकडनं जे लोक जातात ते त्याच्या संपर्कात आल्यानंतर त्यांना तो आनंदानं वरचा तो किल्ला दाखवतो, सगळ्या म्युझियमची माहिती देतो. तर असंच त्यांना आम्हाला सांगितलं की ब्रिटिश काळापासून जर्मनीतील अभ्यासू लोक भारतात येत असत आणि आयुर्वेदातील माहिती जमवून शिकून जर्मनीत परत जात असत. तेथे गेल्यावर त्यावर संशोधन करून त्यांनी बरीचशी औषधं तयार केलीत. जर्मन लोकांनी आपल्या आयुर्वेदिक ग्रंथातील माहिती त्यांच्या भाषेत पुनर्मुद्रित करून ठेवली आहे. आपण मात्र आयुर्विज्ञान हे टाकाऊ समजतो, त्यामुळे आपण आपली प्रगती कितपत झाली आहे हे पाहू शकतो आपण. कधी गेलात तर आपण जरूर वेळ काढून हे म्युझियम अवश्य पहा. भरपूर त्याला वेळ लागेल, किमान दोन तास तरी लागतील नीट अभ्यास करून जर पाहायचं म्हटलं तर. यात मी काही इथं फोटो देतोय. हा पहिला टप्पा पाहून झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्याकडे जायला दुसरी केबल कार आहे. ती जर्मनीतील सर्वात जुन्या पद्धतीची केबल कार आहे. अर्थात तिची क्षमतासुद्धा कमी आहे. याचे फोटो आणि व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला त्याची कल्पना येईल. या केबल कारनं वर गेल्यावर तेथून परत हिडलबर्ग शहर न्याहाळायचं आणि परत फोटोग्राफी. प्रत्येक ठिकाणाहून केलेले फोटोग्राफी ही अतिशय वेगवेगळ्या पद्धतीची मनमुराद आनंद देणारी अशी आपल्याला वाटते. या दुसऱ्या टप्प्यावरती कोनिक स्थूल हा एक पॉईंट आहे आणि इथपर्यंतच लोक बरेचसे सगळे फिरायला येतात. येथे एक खूप जुनी अशी लाकडी खुर्ची आहे. ह्या खुर्चीला राजाची खुर्ची असं म्हणतात. तर ह्या खुर्चीवर बसूनसुद्धा फोटो काढण्यात एक वेगळीच मजा वाटते. बरेच लोक या ठिकाणी पाहू बसून फोटो वगैरे काढताना आपल्याला दिसतात. तर अशा पद्धतीने किल्ला फिरून झाल्यावर शहरातील आम्ही काही प्रेक्षणीय स्थळं पाहिली. आता हा जुना पूल, ओल्ड ब्रिज, या ब्रिजच्या सुरुवातीला प्रवेशद्वार आणि हे दोन सुंदर टॉवर आहेत. पुलावर फेरफटका मारताना आणि निसर्ग सौंदर्य न्याहाळताना विलक्षण आनंद वाटतो. पुलाखालून संथ वाहणारी नेकर नदी, काठावरील सुस्थितीतील घरं, डोंगर खूप सुंदर सुंदर दिसतात. हिरवाईनं नटलेले डोंगर असल्यामुळे खूप आल्हाददायक वाटतं. तर याच पुलावरून मी तीनशे साठ अंशात एक व्हिडिओ घेतलेला आहे, तो पाहूया म्हणजे तुम्हाला याची सगळी कल्पना येईल. या पूर्वा पुलाच्या सुरुवातीला एक माकडाचा पुतळा आहे. त्याला जर्मनीत ब्रुकन ऑफ असं म्हणतात. तुम्ही याच्या कोणत्या भागाला स्पर्श केला तर काय मिळेल याबद्दल काही पारंपरिक श्रद्धा आहेत. उदाहरणार्थ चेहऱ्याला स्पर्श केला तर मूल होईल इत्यादी. म्हणजे श्रद्धा ह्या श्रद्धा असतात, जशा आपल्या देशात असतात तसं परदेशात पण असतात. तर या माकडामध्ये प्रवेश करून तिथे आलेला प्रत्येक प्रवासी फोटो काढतोच काढतो. आम्हीसुद्धा तिथे बाजूला उभे राहून फोटो काढलेले आहेत. यानंतरचं दृश्य अर्थात चर्च आणि मार्केट. मी पहिल्या व्हिडिओत सांगितलेलं आपल्याला स्मरत असेल की प्रत्येक चर्चच्या आवारामध्ये खानपान व्यवस्था असते, तिथे टेबलं टाकलेली असतात आणि लोक मनमुराद आनंद घेत असतात. हे जे दिसतंय हे सेंट पीटर्स चर्च आहे. चर्चच्या बाहेर खानपानासाठी टेबल्स आहेत. अन्यसुद्धा काही चर्चेस आहेत, पण आम्ही सगळी काही पाहू नाही शकलो. फिरून आल्यावर <clears throat> येथे बसून अल्पोपहार घेण्यात खरोखर मजा वाटते. आम्हीसुद्धा थकलेलो होतो, भूक पण लागली होती, त्यामुळे मस्तपैकी पिझ्झा आम्ही तिथे घेतला आणि खाल्ला पण. ह्या जागेला मार्क प्लाझ असं म्हणतात. मार्क प्लाझ म्हणजे मार्केट प्लेस. आजूबाजूला दुकानं आहेत, मध्यभागी हा फाउंटन आहे.
आता ह्याबरोबरच खरं तर अजूनसुद्धा काही स्थळं पाहण्यासारखी होती. उदाहरणार्थ विद्यापीठं. हिडलबर्ग उच्च शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे, त्यामुळे येथे नावाजलेली काही विद्यापीठं आहेत, उद्योग केंद्र आहेत, सांस्कृतिक स्थळं पाहण्यासारखी आहेत. हिडलबर्ग म्हटलं की आपल्याला सुप्रसिद्ध हायडलबर्ग प्रिंटिंग मशीनची आठवण येते, त्याची जननीसुद्धा हिडलबर्गच आहे. तर असं खूप काही पाहायचं राहून गेलेलं आहे. वेळेअभावी ते शक्य झालं नाही, पण पुढच्या वेळेला मात्र आम्ही ते नक्की पाहणार. तुम्ही मात्र जर कधी जर्मनीला गेलात तर जरूर हे हायडलबर्गची संपूर्ण माहिती घ्या, विशेषतः म्युझियम आणि हे सगळे उद्योग केंद्र, विद्यापीठं हे सगळं जरूर पहा. तर आपण हिडलबर्ग शहराची आज माहिती घेतली. आज आता येथेच थांबतो. परत एका नवीन शहराची माहिती घेऊन येणार आहे पुढच्या व्हिडिओतून. नाझी जर्मनीच्या काळात प्रसिद्ध असलेलं शहर न्यूरेनबर्ग किंवा न्यूनबर्ग. तर कृपया प्रतीक्षेत राहा. आणि हो, नेहमीची आपली विनंती, हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि चे चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार.